उभ्या हिंदुस्थानात ज्यांनी हिंदुत्वाची ज्योत पेटवली ते आदरणीय वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळ केशव ठाकरे यांची आज पुण्यतिथी. बाळासाहेब म्हणजे सर्वसामान्य मराठी माणसासाठी झुंजणारे झंझावात होते. बाळासाहेबांची खासियत म्हणजे त्यांचा शब्द हा काळ्या दगडावरली पांढरी रेष असे. आपल्या संपूर्ण हयातीत समोरच्याला दिलेलं वचन बाळासाहेबांनी कधीही मोडलं नाही. त्यांचा स्पष्ट वक्तेपणा, ठाकरी शैलीत घेतलेला समाचार विरोधकांच्या मनात कायमच धडकी भरवणारा असे.
माझे शब्द हे बंदुकीच्या गोळीसारखे असतात. गेली गोळी की गेली, परत शोधत नाही कुठे पडली. तुम्ही तिचं कार्टीज गोळा करा, पण गोळी नाही मिळायची.
बाळासाहेब आपल्या भाषणातून समोरच्याला मंत्रमुग्ध करून टाकत असत. त्यामुळे त्यांचं भाषण ऐकणाऱ्या प्रत्येकालाच साहेब फक्त आपल्या एकट्याशी बोलतायत असं वाटे. बाळासाहेब हे राजकीय गणितासाठी नव्हे तर छत्रपती शिवरायांच्या हिंदवी तत्वासाठी राजकारण करणारे महानेते होते. म्हणूनच आपल्या संपूर्ण हयातीत त्यांनी राष्ट्रविरोधी शक्तींना कायमच कडाडून विरोध केला. काश्मीरमधून कलम 370 हटवणे हे बाळासाहेबांसह प्रत्येक भारतीयाचं स्वप्न, जे देशाचे कणखर नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी पूर्ण केलं, ते पाहण्यासाठी बाळासाहेब तुम्ही हवे होतात.
त्यांच्या विचाराचं जे धन आहे हे अत्यंत महत्त्वाचं. जी प्रखरता त्यांनी आपल्याला शिकवली आहे, जी विचारांची प्रतिबद्धता त्यांनी आपल्याला शिकवली आहे, ही प्रतिबद्धता कायम आपल्यासोबत राहणं हीच खऱ्या अर्थानं त्यांच्या विचारांना श्रद्धांजली असणार आहे.